नमस्कार, मी अपर्णा, aparna's recipe आणि ब्लॉगमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. चला तर मग मंडळी, आज आपण बघणार आहोत अतिशय खाण्यासाठी झणझणीत, पौष्टिक आणि थंडीच्या दिवसात महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरात बनणारी ही एक छान अशी झटपट रेसिपी आहे जी आपण आज बघणार आहोत. तर ती आहे लसुणी चटणी. जी ही चटणी ताटात असेल तर ताटाची शान अजूनच वाढली जाते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात.
तर हो, साहित्य अगदी एवढंसंच, पण रेसिपी मात्र भन्नाट असणार आहे. चला तर मग रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर एका कढईत मी तेल गरम करून घेतलेलं आहे, साधारण 1 चमचा, आणि त्यात 7 ते 8 आपण लाल मिरच्या घेणार आहोत. तर या लाल मिरच्या अगदी हलक्या हाताने गरम करून घ्यायच्यात, अगदी करपू नाही द्यायच्या, मग करपल्या तर त्याचा वास कडवट येतो, त्यामुळं अगदी हलक्या हाताने याला आपण गरम करून घेणार आहोत. तर आता या हलक्या अशा गरम झालेल्या आहेत, त्या मी बाजूला काढून घेते आहे. आता याच कढईत मी 1 वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी सुकं खोबरंही थोडंसं हलक्या हाताने असंच भाजून घेणार आहे. हे पूर्ण खरपूस होईपर्यंत किंवा सुवास येईपर्यंत असं भाजून घ्यायचं नाही, अगदी हलकं हलकं हे दोन्ही जिन्नसही भाजून घ्यायचे आहेत. आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यात जिरे किंवा ओवा असंही ॲड करू शकता. ही चटणी ना जेवणाच्या ताटाची खरंच शानच वाढवते. अगदी भाजी नसेल तरीही ही चटणी आपण भाताबरोबर किंवा मग भाकरीबरोबर आनंदाने खाऊ शकतो. याच्यासोबत जर ताक आणि कांदा असेल ना तर चव काय अप्रतिम लागणार आहे. चला तर मग पटकन अजून पुढची रेसिपी बघूया. तर यात मी आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यात हा आपण जो हिरवी लाल मिरची भाजून घेतलेली होती आणि खोबरं आणि शेंगदाणे जे भाजून घेतले होते ते घालून घेणार आहे. त्यात 1 वाटी लसण घातलेलं आहे मी. याला परतण्याची अजिबात आवश्यकता नाही, तो तसाच घेतलेला आहे. यात 1 ते 1.5 चमचा आपण जिरे घालून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ. हवं तर थोडंसं तुम्ही याच्यात निंबूही पिळू शकता, याने चव अजूनच छान येते. तर अशा प्रकारे मी हे अगदी बारीक न वाटता असं थोडंसं भरड करून घेतलेली आहे. थोडीशी भरडच करायची, याने की आपल्याला खातेवेळी याची चव अजून छान लागते. तर अशा प्रकारे ही आपली लसूणी चटणी तयार आहे. चला तर मग पटकन आपण भाकरीही करून घेऊया. तर आज बाजरीच्या भाकरींचा बेत होता, बघू शकता छान अशा बाजरीच्या भाकरी केलेल्या आहेत मी. आता इथं स्पीड मी थोडंसं हाय करून ही भाकरी थापून घेतलेली आहे. ॲक्च्युली अशी एवढी फास्ट मी केलेली नाही. आता बघू शकता माझी भाकरी पूर्ण तयार आहे. तर आपण हिलाही आता भाजून घेऊया. मी हळूच अलगद हाताने तव्यावर घातलेली आहे. अशा रेसिपीज तुमच्याकडे बनतात का नाही ते नक्की सांगा आणि थंडीच्या दिवसात कोण कोण बाजरीची भाकरी खातं तेही नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. रेसिपी पूर्ण व्हिडिओ बघा, ही विनंती आहे खरंच. आणि हो, कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही खाता की नाही अशी चटणी किंवा भाकरी. तर आता माझी भाकरी एक साईडने पूर्ण भाजलेली आहे, मी दुसऱ्याही साईडने याला भाजून घेते आहे. तर अशी टम्म फुगलेली भाकरी आणि मस्त चटणी आणि कांदा हे कॉम्बिनेशन कसं अगदी परफेक्ट आणि सकाळच्या जेवणात अगदी अगदी मनाला तृप्त करणारं असतं. तर अशाच आणखीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं त्यांचे खरंच खूप मनापासून धन्यवाद. ज्यांनी नाही केलं त्यांनी पटकन जाऊन करून घ्या. भेटूया असंच पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त मस्त स्वच्छ घरचं खा आणि आनंदी राहा. तर आपण जी ही चटणी केलेली आहे ती आरामात 8 ते 10 दिवस टिकू शकते, जर तुम्ही फ्रीजमध्ये व्यवस्थित बंद डब्यात किंवा ठेवली तर. आणि ही जर जास्त काळ टिकवायची असेल तर याच्यामध्ये ना तेल थोडंसं कोमट करून घालायचं, थंड तेल अजिबात नाही घालायचं. त्याने काय होतं की ते बुरशी लागण्याची शक्यता असते. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये किंवा रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.